बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुंबई 2006 रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील 11 आरोपींना उच्च न्यायालयाने निर्दोष मुक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या निर्णयावर प्रतिक्रिया देताना शिंदे गटाचे नेते कृष्णा हेडगे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. 7/11 दुर्घटना आरोपींना आरोपमुक्त करणं दुःखद असल्याचं ते म्हणालेत. या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील करावं अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली आहे. तसेच त्यांनी तत्कालीन काँग्रेस सरकारवरही आरोप केले आहेत. 2006मध्ये झालेल्या मुंबईतील 7/11 रेल्वे साखळी बॉम्बस्फोटाच्या घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला होता. 200हून अधिक निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता आणि 700पेक्षा अधिक लोक गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणात अनेक वर्षे तपास आणि न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती. सत्र न्यायालयाने काही आरोपींना दोषी ठरवून शिक्षा दिली होती. मात्र उच्च न्यायालयाने त्या निर्णयाला उलथवत आरोपींना निर्दोष घोषित केलं. उच्च न्यायालयाने या प्रकरणातील आरोपींना निर्दोष सोडल्याचं ऐकून अतिशय दुःख झालं. आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की त्यांनी तातडीने उच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील करावं. जर हे प्रकरण न्यायाच्या अंतिम टप्प्यात पोहोचत असेल तर त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावणे आवश्यक असल्याचं कृष्णा हेडगे यांनी म्हटलं आहे. हेडगे यांनी महाराष्ट्र सरकारकडे मागणी केली आहे की सर्वोच्च न्यायालयात अपील करताना एक सक्षम कायदेशीर टीम नियुक्त करण्यात यावी. सरकारने अनुभवी वकिलांना नेमून त्यांच्या हाती सर्व पुरावे सुपूर्द करावेत, जेणेकरून सर्वोच्च न्यायालयात सविस्तरपणे आणि ठामपणे बाजू मांडता येईल. ही केवळ कायदेशीर लढाई नाही, तर मुंबईकरांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आहे.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या येथील निवासस्थानी एका तरुणानं हल्ला केल्याची घटना रविवारी मध्यरात्री घडली. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगर येथील सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संबंधीच्या माहितीनुसार सौरभ घुले असे आरोपी तरुणाचं नाव आहे. हा तरुण रविवारी मध्यरात्री मंत्री संजय शिरसाट यांच्या निवासस्थानालगत आला. त्यावेळी तो मद्यधुंद अवस्थेत होता. त्यानं त्या स्थितीत शिरसाट यांच्या बंगल्याच्या दिशेनं दगडफेक केली. यावेळी त्यानं शिवीगाळही केली. सदर तरुणानं हे कृत्य का केलं हे समजलं नाही, पण त्यानं हा प्रकार दारूच्या नशेत केला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. या घटनेची माहिती मिळताच सातारा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी सदर तरुणास ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला. पोलीस पुढील तपास करत आहेत. यापूर्वी गत नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत एका अज्ञात व्यक्तीनं संजय शिरसाट यांचे सुपुत्र सिद्धांत शिरसाट यांच्या गाडीवर दगडफेक केली होती. त्यात त्यांच्या गाडीची काच फुटली होती. मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक असताना ही घटना घडली होती. त्यामुळे एकच खळबळ माजली होती. उल्लेखनीय बाब म्हणजे संजय शिरसाट सध्या एका व्हिडिओमुळे वादात सापडलेत. या व्हिडिओत ते आपल्या बेडरूममध्ये पलंगावर बनियनवर बसल्याचं दिसून येत आहेत. त्यांच्या शेजारी पैशानं भरलेली बॅगही दिसून येते. या प्रकरणी विरोधकांनी टीकेची झोड उठवल्यानंतर त्यांनी सदर बॅग पैशांची नव्हे तर कपड्यांची असल्याचा दावा केला.
ते म्हणाले, तो व्हिडिओ माझ्या बेडरूममधीलच आहे. मी प्रवासातून आल्यानंतर बेडवर बसल्याचं दिसून येत आहे. तिथं माझा श्वान घुटमळत आहे. माझी कपड्यांची बॅगही तिथं आहे. त्याची बातमी होते याचं मला आश्चर्य वाटतं.
केरळच्या कोचीहून मुंबईला येणारे एअर इंडियाचे विमान आज सकाळी मुंबई विमानतळावर उतरताना धावपट्टीवरून घसरल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे अहमदाबाद विमानतळावर घडलेल्या घटनेच्या कटू आठवणी ताज्या झाल्या आहेत. मुंबईत मागील 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे रनवेवर काही ठिकाणी पाणी साचलंय. परिणामी विमानाच्या उड्डाणांमध्ये आणि लँडिंगच्या वेळा अनेक ठिकाणी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये काही विमाने रद्द करण्याची वेळ आली आहे, तर काहींना विलंबाने उड्डाण करावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर विमान धावपट्टीवरून घसरल्याची घटना घडली आहे. यासंबंधीच्या माहितीनुसार एअर इंडियाचे AI 2744 विमान सोमवारी सकाळी मुंबई विमानतळावर उतरताना पावसामुळे धावपट्टीवरून घसरलं. हे विमान कोचीहून मुंबईला येत होतं. या अनपेक्षित घटनेमुळे हे विमान काही क्षण अनियंत्रित झालं, पण वैमानिकाने प्रसंगावधान राखून त्यावर नियंत्रण मिळवलं. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. विमान सुरक्षितपणे लँड झालं. सर्व प्रवासी आणि क्रू सदस्य सुखरूप आहेत. विमान कंपनीने सांगितलं की विमानाला सुरक्षितपणे हँगरपर्यंत पोहोचवण्यात आलं. सर्वच यात्री आणि क्रू सदस्यांना उतरवण्यात आलं. विमानाला आता पुढील तपासासाठी ग्राउंड करण्यात आलं आहे. या प्रकरणी आवश्यक ती सुरक्षा तपासणी केली जात आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर गत सोमवारी 14 जुलै रोजी एका मालवाहू ट्रकने आकासा एअरलाइन्सच्या विमानाला धडक दिली होती. यामुळे विमानाचे अंशतः नुकसान झालं होतं. ही घटना घडली त्यावेळी एक थर्ड पार्टी ग्राउंड हँडलर हे वाहन चालवत होता. घटनेनंतर विमान कंपनीने या घटनेची चौकशी सुरू असल्याचं सांगितलं होतं. सुदैवाने ही घटना घडली त्यावेळी विमान चालू नव्हतं, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती.
मुंबई 2006 बॉम्बस्फोट प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला निकाल अत्यंत धक्कादायक असून एक नागरिक म्हणून मला दुःख झालं, अशी प्रतिक्रिया प्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली आहे. तसंच मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाचं मूल्यमापन करावं लागेल असंही त्यांनी म्हटलंय. 11 जुलै 2006च्या साखळी बॉम्बस्फोटानं संपूर्ण मुंबईला हादरवून टाकलं होतं. या प्रकरणातील एकूण 12 आरोपींना यापूर्वी कनिष्ठ न्यायालयानं दोषी ठरवलं होतं. त्यापैकी 5 जणांना फाशी आणि 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं यातील 11 आरोपींची 19 वर्षांनी निर्दोष सुटका केली आहे. तर एका आरोपीचा आधीच नागपूर तुरुंगात मृत्यू झाला होता. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालावर प्रतिक्रिया उमटत असून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी देखील यावर भाष्य केलंय. अत्यंत धक्कादायक निकाल आहे, कारण मार्च 1993 मध्ये ज्या पद्धतीनं मुंबईत साखळी बॉम्बस्फोट घडवण्यात आले तशाच पद्धतीनं RDX वापरून 2006 मध्ये रेल्वेत बॉम्बस्फोट घडवण्यात आले. यामध्ये 200 ते 250 निरपराध प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला असं उज्ज्वल निकम म्हणाले.
त्यावेळेस टाडा कायदा अस्तित्वात नव्हता, त्यामुळे दहशतवाद प्रतिबंधक कायद्याखाली हा खटला चालवण्यात आला होता. या कायद्याखाली सक्षम पोलीस अधिकाऱ्यांनी काही आरोपींचे कबुली जबाबही घेतले होते. अर्थात हा खटला जरी मी चालवला नव्हता आणि त्या खटल्याविषयी मला काही प्रत्यक्ष वस्तुस्थिती माहिती नाही, त्या खटल्यात काय पुरावा नोंदवण्यात आला, असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं.
सोमवारी सर्वोच्च न्यायालयाने अंमलबजावणी संचालनालयाला ईडीला फटकारलं आणि म्हटलं की राजकीय लढाई तपास यंत्रणांमार्फत नव्हे तर निवडणुकीत लढली पाहिजे. ईडीचा असा वापर का केला जात आहे? म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट बोर्ड MUDA प्रकरणात ईडीच्या अपिलावर सुनावणी करताना सोमवारी CJI BR Gavai यांनी न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने ही टिप्पणी केली. CJI म्हणाले, आम्हाला तोंड उघडायला लावू नका, अन्यथा आम्हाला ईडीबद्दल कठोर टिप्पणी करण्यास भाग पाडलं जाईल. ते म्हणाले, माझ्याकडे महाराष्ट्राचा काही अनुभव आहे, कृपया हा हिंसाचार देशभर पसरवू नका. प्रत्यक्षात ईडीने कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी BM Parvati यांना मुडा प्रकरणात समन्स पाठवलं होतं. कर्नाटक उच्च न्यायालयाने मार्चमध्ये हे समन्स रद्द केलं होतं. ईडीने त्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने अखेर ईडीचं अपील फेटाळलं. तमिळनाडूतील दारू दुकान परवाना प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने 22 मे रोजी म्हटलं होतं की अंमलबजावणी संचालनालयाने ईडीने सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. जेव्हा राज्य सरकारची तपास संस्था या प्रकरणात कारवाई करत आहे तेव्हा ईडीला हस्तक्षेप करण्याची गरज नाही. सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे की ईडी देशाच्या संघराज्य रचनेचे उल्लंघन करत आहे. तमिळनाडू स्टेट मार्केटिंग कॉर्पोरेशन आणि तमिळनाडू सरकारच्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने ही टिप्पणी केली आहे.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी ऑपरेशन सिंदूरवर लोकसभा आणि राज्यसभेत गदारोळ झाला. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर चर्चा व्हावी अशी मागणी करत विरोधकांनी दोन्ही सभागृहात घोषणाबाजी केली. दोन्ही सभागृहांचं कामकाज सध्या तहकूब करण्यात आलंय. राज्यसभेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी अद्याप पकडले गेले नाहीत, त्यांना मारलंही गेलं नाही. जम्मू काश्मीरमध्ये गुप्तचर यंत्रणेचे अपयश असल्याचं उपराज्यपालांनी म्हटलंय. ट्रम्प यांनी 24 वेळा सांगितलंय की आम्ही युद्ध थांबवलं, सरकारनं या सर्वांचं उत्तर द्यावं. या दरम्यान केंद्रीय मंत्री JP Nadda म्हणाले, देशात असा संदेश जाऊ नये की सरकार पहलगाम आणि ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करू इच्छित नाही. आम्ही चर्चा करू आणि ते सर्व प्रकारे करू. ऑपरेशन सिंदूरचे सर्व मुद्दे देशासमोर ठेवले जातील. तत्पूर्वी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला म्हणाले, प्रश्नोत्तराच्या तासानंतर आम्ही ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करू. सरकार प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. ही पद्धत योग्य नाही. पहिल्याच दिवशी हे वर्तन योग्य नाही. आपण हा गैरसमज मोडला पाहिजे. पावसाळी अधिवेशनापूर्वी इंडिया आघाडीची बैठक झाली. यामध्ये ऑपरेशन सिंदूर, भारत पाकिस्तान युद्धबंदी, डोनाल्ड ट्रम्प यांचे युद्धबंदीवरील दावे आणि बिहार मतदार यादी यासारख्या मुद्द्यांवर सरकारला सभागृहात कोंडीत पकडण्याची रणनीती आखण्यात आली. या सर्व मुद्द्यांवर विरोधकांना पंतप्रधानांकडून उत्तरं हवी होती.
छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून झालेल्या मारहाणीच्या विरोधात छावा संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे. या विरोधात संभाजीनगर, लातूर, धाराशिव यासह राज्यात विविध ठिकाणी निदर्शने करण्यात आली. तसेच सूरज चव्हाण यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अखेर सूरज चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून आता पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. इतकंच नाही तर सूरज चव्हाण यांना युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याचे आदेश देखील अजित पवार यांच्याकडून देण्यात आले आहेत. या सर्व घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविरुद्ध छावा संघटनेने राज्यभर आंदोलनाची भूमिका घेतली आहे. त्यामुळे अजित पवार यांनी स्वतः या संदर्भात पुढाकार घेत सूरज चव्हाण यांना मुंबईला बोलावून घेतलं असल्याची माहिती समोर आली आहे. इतकंच नाही तर अजित पवार यांनी एका पोस्टच्या माध्यमातून आपण या घटनेचं समर्थन करणार नसल्याचंही म्हटलं आहे. आपल्या पदाधिकाऱ्यांनी सामाजिक जीवनात काम करत असताना नेहमी लोकशाही, शांतता आणि अहिंसा या मूल्यांना प्राधान्य देण्याचं आवाहन देखील अजित पवार यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी मारहाण केली होती. रविवारी लातूर येथील विश्रामगृहात हा प्रकार घडला. त्यानंतर छावा संघटनेचे विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या पोरांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पदाधिकाऱ्यांनी हात उचलला, त्याची किंमत त्यांना मोजावी लागेल, असं देखील जखमी घाडगे पाटील यांनी म्हटलं आहे.
इस्रायलनं सिरियावर केलेल्या हल्ल्यामुळे ट्रम्प संतापले आहेत. ऑक्सिओसच्या वृत्तानुसार व्हाईट हाऊसनं इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त केली आहे. व्हाईट हाऊसच्या अधिकाऱ्यांनी तर नेतान्याहू यांना वेडा आणि योग्यरित्या वागत नसलेला मुलगा असंही म्हटलंय. व्हाईट हाऊसचा हा विश्वास आहे की नेतान्याहू नियंत्रणाबाहेर गेलेत आणि त्यांच्या मागे काही राजकीय अजेंडा असल्यासारखे ते वागत आहेत. एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं ऑक्सिओसला सांगितलं की बीबी वेड्यासारखे वागत आहेत, ते सर्वत्र बॉम्ब टाकत आहेत, यामुळे ट्रम्प यांचं शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न कमकुवत होत आहेत. स्थानिक सरकारवर नागरिकांच्या हत्येचा आरोप झाल्यानंतर इस्रायलनं स्वेदा या ड्रुज बहुल शहरात सिरियन सैन्याच्या टँकवर हल्ला केला. यानंतर बुधवारी इस्रायलनं राजधानी दमास्कसवरही हल्ला केला आणि अनेक इमारतींना लक्ष्य केलं. यापूर्वी गाझामधील एकमेव कॅथलिक चर्चवर इस्रायल टँक बॉम्ब हल्ला झाला होता, ज्यामध्ये 3 लोक मृत्युमुखी पडले होते. इस्रायली सैन्यानं त्याला चूक म्हटलं होतं, परंतु त्यामुळं अमेरिकन प्रशासनात संताप निर्माण झाला होता. एका अमेरिकन अधिकाऱ्यानं सांगितलं की दररोज काहीतरी नवीन घडत आहे, हा सर्व मूर्खपणा काय आहे? या अहवालात म्हटलंय की सिरियावरील इस्रायलचा हल्ला ट्रम्प प्रशासनासाठी पूर्णपणे धक्का होता. आणखी एका अमेरिकन अधिकाऱ्यानं सांगितलं की गाझा चर्चवरील हल्ल्यानंतर ट्रम्प यांनी नेतान्याहू यांना फोन करून उत्तर मागितलं.
या चर्च हल्ल्याबद्दल राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी कोणतंही सार्वजनिक विधान केलं नसलं तरी त्यांनी नेतान्याहू यांना फोन करून नाराजी व्यक्त केली. पंतप्रधानांनी या हल्ल्याबद्दल माफी मागावी असंही त्यांनी म्हटलंय. त्यानंतर नेतान्याहू यांनी एक निवेदन जारी केलं. व्हाईट हाऊसच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेविट म्हणाल्या की ट्रम्प या घटनेवर खुश नाहीत. सिरियावरील हल्ला देखील व्हाईट हाऊससाठी एक समस्या बनलाय, कारण ट्रम्प त्या देशात शांतता प्रस्थापित करू इच्छितात आणि त्यांनी तेथील पुनर्बांधणीत अमेरिकेची मोठी भूमिका जाहीर केली आहे.